समुद्राचं खारं पाणी गोडं करणं हा काय फंडा आहे?
जगामध्ये ज्या ठिकाणी गोडं पाणी उपलब्धच नाही आहेत असे अनेक प्रदेश आहेत. मिडल ईस्ट आहे, सौदी अरेबिया आहे, एवढंच काय तर आपलं भारतामधलं चेन्नई शहरसुद्धा आहे की जिथं गोडं पाणीच उपलब्ध नाही, म्हणजे आहे पण फारच कमी प्रमाणामध्ये आहे. त्या ठिकाणी त्यांना खारं पाण्याचं गोडं पाणी करावंच लागतं. इस्रायलसारख्या देशामध्ये 50% पाणी हे 50 काय 70% पाणी मला वाटतं, काही जणांना माहिती असेल आकडेवारी, पण 50 की 70% पाणी हे गोडं पाणी
समुद्रापासून बनवून.
समुद्रापासून बनवूनच वापरावं लागतं, त्यांना पर्यायच नाही. आणि तो पर्याय नसल्यामुळं त्यांच्या इथलं त्यांचं ते तंत्रज्ञान हे विकसित झालेलं आहे आपोआपच. तर तेच तंत्रज्ञान आपण या ठिकाणी आणतोय. आज जरी आपल्याला खारं पाणी गोडं करण्याची आवश्यकता नसेल तरी देखील भविष्याचा विचार करून आपण ते नियोजन सध्या करतोय. ही प्रचंड खर्चिक बाब आहे, ही वस्तुस्थिती आहे.